पुढील महिन्यात पावसाळा सुरू होणार असून यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान खात्याद्वारे वर्तवण्यात आली आहे. या अधिक पावसामुळे पूरपरिस्थिती उद्भवू नये या दृष्टीने जिल्हा प्रशासन, जलसंपदा विभाग आणि चंद्रपूर महानगरपालिकेद्वारे इरई नदी जलपात्राची स्वच्छता सुरू करण्यात आली आहे. पावसाळ्यात इरई नदीपात्राच्या पाणी पातळीत वाढ होऊन नदीपात्रात असलेल्या गाळामुळे ते पाणी आपल्या नैसर्गिक प्रवाहाने न वाहता शहराच्या उतार भागात पसरत असते आणि पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होते. नदीपात्र उथळ होतो कारण त्यात झाडे झुडुपे जमा असलेला कचरा, गाळ, वाळूची बेटे तयार होतात व ते पाण्याला अवरोध निर्माण करतात. यंदा इरई नदीचा पाणीप्रवाह सुरळीत राहावा यासाठी तेवीस मे पासून नदीपात्र स्वच्छतेचे काम हाती घेण्यात आले आहे. स्वच्छतेचे काम नऊ किलोमीटर लांबीच्या नदीपात्रात सुरू असून यासाठी अकरा जेसीबी पोकलेन कार्यरत आहेत. ठिकठिकाणी वाळूची बेटे निर्माण झाली आहेत, ती काढण्याचे काम सुरू आहे. शिवाय अनेक झाडे झुडुपे आणि मोठ्या प्रमाणात गाळ असल्याने पोकलेनद्वारे स्वच्छता केल्या जात आहे. काम वेगाने सुरू झाले असून अठरा दिवसात काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. दररोज पाचशे मीटर या वेगाने काम सुरू असून पावसाळ्यापूर्वी इरई नदी पात्र स्वच्छ होऊन पूरपरिस्थितीस आळा बसणार आहे.
पूर शहरातून वाहणारी इराई नदीच्या पात्रामध्ये बरेच झाडे झुडपे आणि त्या ठिकाणी प्रवाहाला अडथळा ठरणारे असे त्या ठिकाणी काही बेटं निर्माण झालेली होती. तर त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पूरस्थिती त्या ठिकाणी निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनाने जलसंपदा विभागाचे यंत्रसामुग्री वापरून सदरील झाडे झुडपे काढण्याची मोहीम मागील तीन महिन्या तीन दिवसापासून चालू केलेली आहे. त्यामुळे पाण्याचा प्रवाह हा पूर्ण व्यवस्थित नदीपात्रातून त्या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर वाहून जाईल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी काळजी घेण्यात येत आहे. आणि पूरस्थिती कमीत कमी निर्माण व्हावी यासाठी सर्व जिल्हा प्रशासन यंत्रणा त्या ठिकाणी सज्ज आहे.